कवी वैभव चौगुले लिखित भावकळ्या कविता संग्रहाचा प्रकाशन सोहळा संपन्न. प्रसिद्ध लेखक कवी वैभव चौगुले यांच्या कवी कुंचल्यातून साकारलेल्या भावकळ्या या कविता संग्रहाचा प्रकाशन सोहळा माननीय जितेंद्र जाधव, DYSP Nanded आणि माननीय तुकाराम पाटील, कार्यक्रमाचे अध्यक्ष यांच्या हस्ते संपन्न झाला. या कविता संग्रहाचे कवी वैभव अण्णासो चौगुले हे पोलीस मोटार परिवहन विभाग, सांगली इथं सेवा बजावत त्यांनी साहित्यिक प्रवासामध्ये चारोळी, कविता, गझल, ललित लेख असा प्रचंड लेखन प्रवास करत अनाथाश्रम, वसतिगृह, बालाश्रम, दिव्यांगाश्रम, वृद्धाश्रम अशा ठिकाणी शब्दवैभव साहित्य मंच समूहासोबत आणि कवी मित्रांबरोबर काव्य संमेलनाचं नियोजन केलं. साहित्यातून समाजसेवा करणारे तसंच शब्दवैभव साहित्य मंच समूहाची निर्मिती करून कवी आणि लेखकांसाठी व्यासपीठ त्यांनी तयार केलं. कवी वैभव चौगुले लिखित भावकळ्या या कविता संग्रहाच्या प्रकाशन सोहळ्याला काव्यक्षेत्रातले नामांकित कवी, लेखक, साहित्य, गझलकार आणि काव्यप्रेमी रसिक श्रोते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा कविता संग्रह प्रकाशित करत असताना या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक तुकाराम पाटील होते. हा काव्यसंग्रह प्रकाशित करत असताना लेखक कवी वैभव चौगुले यांनी आपल्या कविता संग्रहाचा थोडक्यात परिचय करून दिला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे DYSP Jitendra Jadhav यांनी उपस्थित कवी, रसिक श्रोते यांच्याशी संवाद साधला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुरेखा कांबळे, किशोर दीपंकर यांनी केलं. कार्यक्रमाची प्रस्तावना संतोष काळे यांनी केली आणि परिचय, आभार प्रदर्शन गौतम कांबळे यांनी केलं. या प्रकाशन सोहळ्याला प्रामुख्यानं पोलीस निरीक्षक प्रशांत मारुलकर, महावीर सौंदत्ते, सीमा पाटील कोल्हापूर, अर्चना मुळे, सरिता चौगुले, विजय जंगम, रुपेश मोकाशी, सूरज कासलीकर, विजय पाटील, नित्यानंद जाधव यांच्यासह अनेक मान्यवर कवी, लेखक आणि काव्यरसिक उपस्थित होते.